धन्यवाद. विद्येची माता सरस्वती हिला वंदन करतो. मंचावर उपस्थित संपूर्ण मान्यवरांना माझा मानाचा मुजरा. मित्रांनो, आपण 10व्या वर्गात आता आलो. सगळ्यात आधी तुम्हाला एक प्रश्न विचारतोय की कसे आहात? म्हणजे शाळेत जाण्याची जी कटकट आहे ती आता दूर होणार आहे. तसंच तोच अभ्यास, त्यातही डोंगरे सरांचे रोज ऐकण्यात येणारे टोमणे, यापासून आता आपली सुटका होणार. तर त्यामुळे आता आनंदी असाल किंवा काही विद्यार्थ्यांच्या मनामध्ये कदाचित आपण लहानपणापासून या शाळेत शिकतोय, तर आता कदाचित त्या शाळेत आपलं रोजचं येणं जाणं थोडं कमी होणार आहे, याबद्दल थोडं दुःख सुद्धा असेल, थोडं नर्वसनेस सुद्धा असेल. पण नर्वस होऊ नका, ही शाळा तुमचीच आहे आणि तुमचीच राहणार आहे. या शाळेत तुम्ही जरी गेले तरी परत तुम्ही कधीही या शाळेत येऊ शकता. या शाळेतल्या शिक्षकांचं तुम्हाला मार्गदर्शन मिळत राहील असं मी तुम्हाला इथे सांगतो. त्यामुळे नर्वस होण्याचं काही कारण नाही. निरोप समारंभ म्हणजे नेमका काय, ज्याला आपण सेंड ऑफ म्हणतो, तो म्हणजे नेमका काय? तर निरोपाचा क्षण नाही, निरोपाचा क्षण नाही, हा शुभेच्छांचा सण आहे. पाऊल बाहेर पडताना रेंगाळणारं मन. मित्रांनो, भारतीय शिक्षण प्रसारक मंडळ अरोली या संस्थेमार्फत सन 2009 साली इंडियन पब्लिक स्कूल अरोली चे ही सुरुवात झाली आणि हळूहळू वाटचाल करत आज या शाळेत 10व्या वर्गाची ही पहिली प्रथम बॅच आलेली आहे. आणि आम्हाला आनंद होतोय की ही बॅच आता येणाऱ्या 3-4 तारखेपासून SSCचा म्हणजे जो बेस आहे, जो महत्वाचा पाया आहे, त्याची एक्झाम देणार आहे. आणि आज अशीच वाटचाल करत करत आज तो क्षण आला की 9व्या वर्गाच्या विद्यार्थ्यांकडून आणि आमच्या शिक्षकांकडून तुम्हाला निरोप समारंभाचा कार्यक्रम इथे साजरा होतोय. ज्या विद्यार्थ्यांना आम्ही गेल्या काही वर्षापासून शिकवतोय, धडपड करतोय की त्यांना भविष्यात बरंच यश मिळावं, पण आज हा निरोप निरोप देताना कदाचित एखाद्या मुलीला लहानपणापासून जपणं, तिला मोठं करणं आणि ती वयात आली की तिला तिचं लग्न करणं आणि मग तिला तिचा निरोप देणं, त्यावेळेस ज्या आईवडिलांची जशी अवस्था होते ना, तशी कदाचित आज शाळेतील इतर शिक्षकांची आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची सुद्धा आज तशी मनस्थिती झालेली असेल, ते असं असावीच असं मलाही वाटतं.
मित्रांनो, विद्यार्थी जेव्हा शाळेत प्रवेश घेतो ना, कुठल्याही शाळेत असो, तेव्हा तो त्याची अवस्था कशी असते? कुंभार बघितला ना तुम्ही, कुंभाराकडे त्याच्या घरी जी माती असते ना, तशी अवस्था विद्यार्थ्याची असते. म्हणजे त्यांना तेवढं नॉलेज नसतं, तेवढं डेव्हलपमेंट नसतं. पण मग तुम्ही जेव्हा शाळेत येता, शाळेत प्रवेश घेता, तेव्हा शाळेतील प्रत्येक शिक्षक तुम्हाला त्या कुंभार जसा तो माठ घडवतो किंवा शोभेच्या वस्तू मातीच्या जसा तो घडवतो, तशा प्रकारे शाळेतील प्रत्येक शिक्षक तुम्हाला घडवतात, तुम्हाला तयार करतात. हे करताना त्या शिक्षकांना कधी प्रेमाने पण घ्यावं लागतं आणि कधी कधी कदाचित क्रूरतेने, म्हणजे क्रूरते नाही म्हणणार त्याला, कठोरपणाने वागता येईल, म्हणजे कठोरपणाने सुद्धा वागतात. उद्देश एकच, त्यामागे दुसरा कुठलाच उद्देश नाही. उद्देश एकच की तुम्ही या शाळेतनं गेल्यानंतर तुम्ही जेव्हा भविष्यात समोर वाटचाल करणार आहात, त्यावेळेस तिथे जर तुम्हाला विचारलं की तुम्ही कुठल्या शाळेतनं आलं, तर तुमच्या त्या शाळेचं नाव यायला पाहिजे आणि तुमच्या त्याच पाठीमागे त्या शाळेतील शिक्षकांचं सुद्धा नाव यायला पाहिजे, असा हा एकच उद्देश असतो. त्यामुळे ते कधी प्रेमाने तर कधी तुमच्यासोबत कठोरपणे वागत असतात. मित्रांनो, आज मी जरी तुमच्यासमोर एक शिक्षक म्हणून उभा असलो तरी मी पण कधीतरी विद्यार्थी होतो आणि मी आज जो काही आहे तुमच्यासमोर तो रामटेक येथील राष्ट्रीय आदर्श विद्यालय रामटेक या शाळेतील शिक्षकांमुळेच आहे. त्या शिक्षकांनी जर माझ्यावर ते संस्कार केले नसते, मला ते शिकवलं नसतं, तर कदाचित आज मी तुमच्यासमोर उभा राहू शकलो नसतो. या कार्यक्रमाच्या द्वारे त्या राष्ट्रीय आदर्श विद्यालय रामटेकतील प्रत्येक शिक्षकांना मी इथे त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी मला या लायकीचं बनवलं की मी चार गोष्टी लोकांना सांगू शकतो आणि या जगातील सगळ्यात महत्त्वाचं दान म्हणजे शिक्षक दान, विद्यादान, ते मी करू शकतोय. तर त्याबद्दल त्या शाळेतील प्रत्येक शिक्षकांचं इथे मी धन्यवाद व्यक्त करतो. मित्रांनो, पैसाच सगळं काही नसतं, म्हणजे प्रत्येक गोष्टीत पैसा हे महत्वाचं नाही, हे आम्हाला त्या शाळेतील एका शिक्षकांनी समजून सांगितलं. ते गायधडे सर, की ज्यांनी आम्हा 10व्या वर्गात आम्ही असताना, 2000ची गोष्ट ती, आम्हा चार विद्यार्थ्यांना आम्ही जबरदस्तीने त्यांना ट्युशन क्लासेस घ्यायला लावले, कारण त्यावेळेस शिक्षकांनाही क्लासेस घेता येत नव्हते, पण आम्ही चारच विद्यार्थ्यांनी त्यांना घ्यायला लावले आणि त्यांनी आम्हाला वर्षभर शिकवलं. पण ज्यावेळेस 10वीचा रिझल्ट लागला आणि आम्ही त्यांना क्लासेसचे पैसे द्यायला गेलो आणि पेढे द्यायला गेलो, तर त्या शिक्षकांनी फक्त पेढा उचलला आणि पैसे आमच्या खिशात परत वापस पाठवले आणि आम्हाला सांगितलं की तुम्ही प्रथम श्रेणीत आले, हीच माझी कमाई आहे. असं शिक्षण आम्हाला मिळालं. म्हणजे पैशाला इम्पॉर्टन्स नाही असं त्या शिक्षकांनी शिकवलं. आठव्या वर्गात असताना, तुम्हाला आज मी इंग्रजी ते शिकवलेलं आहे, पण आठव्या वर्गात असताना प्रथम सत्रामध्ये मी इंग्लिश या विषयात तब्बल फेल झालेलो होतो.
पण त्या शाळेतील आंबेमोहर सरांनी माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि मला इंग्लिशच्या क्लासेस, इंग्लिशचे ट्युशन दिलं आणि आज कमीत कमी थोडंफार तरी चांगल्याने इंग्लिश शिकवू शकतो. नाहीतर त्यामुळे आपण कुठल्या विषयात कमजोर आहोत ही गोष्ट आपल्या मनाला लावून घ्यायची नाही. त्याच्यावर जर आपण परिश्रम घेतला तर प्रत्येक विषयात आपण चांगले होऊ शकतो. आपल्याला कोणत्या क्षेत्रात जायचे आहे हे नक्की ठरवून त्याच्या योजनापूर्वक पाठपुरावा जर आपण केलं तर यश नक्कीच प्राप्त करता येते. ही गोष्ट जर आवर्जून लक्षात घेणे आता गरजेचे, अगदी गरजेचे आहे. कारण आता केवळ गुणवत्ता हा निकष महत्वाचा राहिलेला नाही, तर एकंदरीत व्यक्तिमत्व, अवांतर वाचन, संभाषण कौशल्य, नेतृत्व गुण, समयसूचकता या गोष्टी आता बऱ्याच महत्वपूर्ण ठरतात. त्यामुळे या दृष्टीने विद्यार्थ्यांनी जाणीवपूर्वक स्वतःला घडविण्याचा प्रयत्न करणे अत्यंत गरज आहे. शाळेचा हा निरोप आता एक तुम्हाला एक परत एक गोष्ट सांगतो थोडीशी, की आयुष्यात जर शिक्षक बनता नाही आलं तर त्या शाळेतील चपराशी बनलेलं कधी योग्य. जर तुम्हाला इंजिनियर नाही बनता आलं तर त्याच्या हातचा खालचा हेल्पर बना, चालेल, काही प्रॉब्लेम नाही. डॉक्टर नाही बनता आलं, त्याच्या हातचा खालचा चपराशी, तिथला जो कंपाऊंडर असतो ते बनलं तर चालेल. पण आयुष्यात कधीही कधीही सांगतो, कानफुक्या व्यक्ती बनू नका. कानफुक्या व्यक्ती म्हणजे माहिती आहे का? लावालावी करणारे लोक. असं चुकूनही बोलू नका, कारण या लावालावी करणाऱ्या लोकांमुळे जे चांगले लोक आहेत हे बदनाम होत चालले आणि या चांगल्या लोकांवर लोकही बदनामीचे काही ना काही ठपके उमटवतात. त्याच्यामुळे आयुष्यात जे काही करा, फक्त लावालावी करणारे बनू नका, हे तुम्हाला मी इथे महत्वाची गोष्ट सांगतो. शाळेचा हा निरोप आता आले मन आठवणींनी भरून, शाळेचा हा निरोप आता आले मन आठवणींनी भरून, मैत्री प्रेमाने भिजले मन, डोळे गेले अश्रुधारेने भरून, निरोप तुम्हाला देताना लागे ठेच उरी, निरोप तुम्हाला देताना लागे ठेच उरी, आम्ही दिलेले ज्ञान हीच तुमची जन्माची शिदोरी. मित्रांनो, आयुष्यात कितीही मोठं झालं, कितीही मोठं तुम्ही व्हाल, पण ज्याप्रमाणे मी माझ्या आयुष्यात काही लोकांना विसरत नाही, तुम्ही पण त्या लोकांना विसरू नका. आणि त्या लोकांमध्ये सगळ्यात पहिलं म्हणजे ज्या परमेश्वरांनी माझ्या आई वडिलांनी जे त्यांना अप्रुव्हल पाठवलं होतं, माझं जे अप्रुव्हल पाठवलं होतं, ते त्या परमेश्वरांनी पास केलं आणि मला या जगात हे सुंदर विश्व पाहायला पाठवलं. त्यासाठी मी त्या परमेश्वराचा नेहमीच आभार व्यक्त करत असतो. त्या परमेश्वरासाठी मी माझ्या मनात नेहमीच जागा ठेवत असतो. त्यानंतर ज्या आई वडिलांनी कष्ट करून तुम्हाला मोठे बनवलं आहे, त्या आई वडिलांचा तुमच्या शेवटल्या क्षणापर्यंत आणि आई वडिलांच्या शेवटल्या क्षणापर्यंत त्यांची काळजी घ्या, त्यांना जपा, कारण त्यांच्यासारखे मित्र आणि त्यांच्यासारखे गुरु तुम्हाला आयुष्यात कोणी लाभणार नाही.
त्यानंतर ज्या शिक्षकांनी तुम्हाला घडवलं आहे त्या शिक्षकांना कधी विसरू नका. त्यांचे सुद्धा वेळोवेळी आभार मानत चला. कुठेही भेटले त्यांना नमस्कार करा, त्यांच्यासोबत दोन गोष्टी बोला, त्या शिक्षकांनाही बरं वाटेल आणि तुम्हालाही खूप आनंद होईल. तुम्ही भाग्यवान आहात की ज्या शिक्षकांनी मला घडवलं, त्या शिक्षकांनी मला ते सगळं ज्ञान दिलं, त्या शिक्षकांनी तुम्हाला सुद्धा इथे काही गोष्टी सांगितल्या. या इंडियन पब्लिक स्कूलमध्ये तुम्हाला सुद्धा त्या काही मार्गदर्शन केलं. मी पण भाग्यवान आणि तुम्ही पण भाग्यवान की गायधने सरांचं मार्गदर्शन तुम्हाला मिळालं SSC एक्झामसाठी. आणि शेवटली गोष्ट, शेवटला व्यक्ती, जेव्हा तुम्ही आयुष्यात आता हळूहळू मोठे व्हाल तेव्हा जर तुम्हाला कोणी आध्यात्मिक गुरु मिळाला तर त्या आध्यात्मिक गुरूंचे सुद्धा नमन करत चला, त्यांना सुद्धा मनात स्थान देत चला. आणि त्यामुळे तुम्ही जे आयुष्यात जे काही यश मिळवाल त्यात या सगळ्यांचा वाटा असणार आहे. त्यामुळे या सगळ्यांना नेहमी विसरू नका, त्या सगळ्यांना तो मान सन्मान देत चला. तुम्ही जेवढे प्रामाणिक राहाल, तुम्ही प्रामाणिकपणाने जेवढं काम कराल, इथून गेल्यानंतर तुम्ही ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन, त्यानंतर तुम्हाला नोकऱ्या लागेल, जॉब कराल तुम्ही, तर जिथेही तुम्ही काम कराल किंवा काही कराल, मनातून जरी काम केलं तरी तुमचा राग करणारे तुमचे शत्रू तयार होतातच, ते होणारच. पण अशा लोकांना घाबरायचं नाही, सतत आपलं काम करत राहायचं. काही दिवसानंतर हे जे तुमचे राग करणारे लोक आहेत, जे तुमच्या शत्रुत्वपणा तुमच्यासोबत वागतात, हे स्वतः तुमच्या समोर कधी ना कधी नतमस्तक होणार. पण तुम्ही जर तुमच्या कामात प्रामाणिक राहिले तर. त्यामुळे सदैव आपल्या कामात प्रामाणिक राहायचं, सदैव आपलं काम करत राहायचं. आता सध्या तुमच्यासमोर एकच काम आहे, ते म्हणजे SSC परीक्षेचा अभ्यास आणि त्याच्यात टॉप यायचा आहे. एक जाता जाता एक छोटंसं दोन वाक्य बोलतो. विदा होकर आज यहाँ से चले जाओगे, पर आशा है यही कि जहां भी जाओगे खुशियां ही पाओगे. विदाई का है दिन, है मन में आशा, पूरी हो आपकी हर एक अभिलाषा. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.